सुंदर अशा प्रकारे बुवांनी भजनाचं सादरीकरण केलंय. काय म्हणे, ह्यो देवगडचा हापूस आणि मी बिटकी. काय आहे बुवा, ही बिटकी असली तरी ही हापूसचीच बिटकी आहे, विसरू नको. कारण हापूस घेताना लोक विचार करतात, घरात नेऊन कापल्यावर बरो निघात की नाही. पण बिटकी कशी, त्याच्यात खराब बिराबीपणा काय नसतात, ती सच्ची असते. त्याच्यामुळे तिका जास्त डिमांड आहे आणि लोक आवडीन खातात. ह्याच्या हापूसात आता कापूस झालो तरी टेम्पो मिरवतात. पण असो, आमचं देवगड म्हणजे हापूससाठीच प्रसिद्ध आहे. देवगडचा हापूस तोच सगळ्यांचो बापूस. हाडाची गाडा म्हणजे बुवा मी मेंटेन करतोय. जसा पहिला होतोय तसा अजून तसाच आहे, माझ्यात काय सुधारणा नाही. पण तू आता हस तेवढ्यानच थांब, नाही तर घोवाचा प्रेम उतू जायचा. अति बरा नाही. कारण काय आहे, जास्त जास्त भुकशील आणि कधीतरी तसं नको, माका वयच. खरंच भव्य दिव्य असा हा कोकण महोत्सवाचा सोहळा आणि वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आज महिला डबलबारीचा जंगी सामना या ठिकाणी ठेवलेला आहे. पण तुम्हाला एक खरं सांगते, ज्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये संतांचा अनमोल ठेवा आहे, मग ते भजन असू द्या, कीर्तन असू द्या, नामस्मरण असू द्या, तिथे आम्हाला कंटाळा येतो ऐकायला, बघायला. पण आज या ठिकाणी, उद्या, आज डबलबारी, पण उद्या ऑर्केस्ट्रा आहे, नाही का? ती बाई कशी नाचता, अकडना तकडना कशी टांगडा उडवता, ह्या बघू उद्या ह्याच्यापेक्षा गर्दी असते. पण जिथे चांगलं काहीतरी घडतंय तिथे कमीच गर्दी असते. कारण जे आता भाविकजन आहेत ते कमी का असेना, पण ते खरोखर भजनाचे दर्दी आहेत म्हणून आहे हजर. पण जिथे धांगडधिंगा नाही, कायच त्याका व्हॅल्यू नाही, तर उद्या बघ झोप इली तरी डोळे फाडून बघते छमया कशी नाचतात ती, नाही का? आपली भारतीय संस्कृती आपल्याला काय शिकवते आणि आपण काय करतो? शेजारनी हाफ पॅन्ट घातल्या की माका पण ती होईच, कारण चांगल्याला नाही, इथे फाटक्याला डिमांड आलाय बघा. चांगलं काहीतरी घ्यायला गेलो तर कमी पैसे मोजावे लागतात, पण काही ढोकळा फाटलेला काही खाली फाटलेला घेऊन गेला असतं त्याला 1000-1500 रुपये मोजावे लागतात. काय तर म्हणे फॅशन येईल. म्हणून म्हणते की फाटक्याला डिमांड आलेलं आहे, चांगल्याला नाही. अरे हा महाराष्ट्र कोणाचा? माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आणि आम्ही काय करतोय? अत्याचार वाढले, भ्रष्टाचार वाढले. 2 दिवसापूर्वी त्या मालेगावमध्ये एक घटना घडली. अशी वेळ कोणावरही येऊ नये अशी मी परमेश्वराचरणी प्रार्थना करेल, कारण नुकतीच उमलणारी कळी कोमेजून गेली. काय काय गुन्हा होता त्या चिमुकल्या मुलीचा, त्या यज्ञ बाळाचा? त्या आई वडिलांना काय वाटलं असेल, अरे माझ्या या महाराष्ट्रामध्ये हे नराधम माजलेत ना, त्यांना धरून खेचलं पाहिजे, त्यांना असं वाटलं पाहिजे, अशी त्यांची क्रूर अवस्था केली पाहिजे ना की तो स्वतःच म्हणायला पाहिजे की या यातना सहन करण्यापेक्षा मला मरण द्या मरण, असं तो स्वतः बोलला पाहिजे जो हे अपराध करतो ना तो. पण सरकार नाही, तो ठरवणार सरकार ते. पण त्या इवल्याशा चिमुकलीचा जीव जायला 2 मिनिटं सुद्धा वेळ कमी पडला आणि हा मात्र अजून आहे तिथे. हे आमची न्याय आणि नीती. मी एवढंच सांगेन की छत्रपती शिवाजी महाराजांचा चौरंग कायदा या ठिकाणी लागू करायला पाहिजे. ज्याच्या घरामध्ये ही घटना घडली ना त्याला त्याच्याच ताब्यात दिला पाहिजे, म्हणजे त्याला कळेल मी काय केलं आणि काय नाही. अरे काय सुख मिळतं, काय सुख मिळतं या गोष्टी करून. आणि तो इवल्यासा जीव, तिला काहीही माहित नव्हतं. म्हणून मी सांगेन, सगळ्यांना आवर्जून सांगेन की आपल्या आपल्या मुलीला सुरक्षितेचे धडे द्या खरंच. आणि ही आता काळाची गरज आहे, तिला स्वतःचं संरक्षण स्वतःच करायला शिकवा. बघा, कोणीही आडवा आला तर त्याला फाडायला एकटीने शिकवा.
राणी लक्ष्मीबाई सारखं लढवायला व्हायला शिकवा. एवढंच म्हणेल की माझ्या मुलीला बाहुली करून ठेवण्यापेक्षा, शोकेसची बाहुली करून ठेवण्यापेक्षा तिला वाघीण म्हणून बनायला आणि लढायला शिकवा, एवढंच सांगेल. कारण हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. आपण काय करतो, पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण करतो नाही का? विविध डे आपण साजरे करतो, ही आमची संस्कृती नाही. त्याच्यात कोणकोणते चॉकलेट डे आला, प्रपोज डे आला, रोज डे आला, साडी डे, लव डे नाही का? ज्यांचा प्रेम झाला आणि सक्सेस झाला नाही त्यांचं लव डे, आणि ज्यांचा सक्सेस झाला त्यांचा व्हॅलेंटाईन डे नाही का? सगळे डेज आपण साजरे करतो, पण हे आपलं आहे का? आपलं नाही. हे सगळे भिकारडे, हे आमचे डे नाही. आपला फक्त एकच दिवस, 19 फेब्रुवारी हो आपल्या बापाची जयंती. वर्षाच्या 365 दिवस जरी साजरी केलात ना तरी कमी ठरेल, एवढा माझ्या राजाचा इतिहास आहे हो. हे कसले भिकारडे? 350 वर्षापूर्वी यौवन माजले होते आणि आया बहिणींची अब्रू लुटत चालले होते. पण त्या काळी महाराजांच्या काळात ज्याने स्त्रीवर हात टाकला त्याचा हात छाटून त्याला कडेलोट करत होते, कड्यावरनं खाली ढकलून देत होते. असा न्याय होता. कारण महाराजांनी परस्त्रीला सुद्धा मातेचा दर्जा दिलेला आहे बघा. आणि आम्ही काय करतो? अरे ज्या स्त्रीकडे आपण वाईट नजरेने पाहतो ना, ती कोणाची तरी आई असेल, जशी माझी घरी आई आहे, कोणाची तरी बहीण असेल, जशी माझी घरी बहीण आहे, कोणाची तरी ती आजी असेल. किती नाती आहेत या भावनेने जर त्याने विचार केला ना तर हे असले घटना घडणारच नाही. आणि त्यावेळी यौवन माजले होते, आया बहिणींची अब्रू लुटत चालले होते. या नराधमांनी कोणाला सुद्धा सोडलं नाही बघा. आई भवानीच्या मूर्तीच्या सुद्धा त्यांनी ठिकऱ्या ठिकऱ्या उडवल्या. ज्या नराधमांनी आई मातेला सोडलं नाही तो माणूस काय चीज त्यांच्या पुढे. कोण रोखणार या वादळाला? काय करायचं काही सुचेना. आणि अशा वेळी आई जिजाऊ मातेनं त्या भवानीला साकडं घातलं की माते, जर माझ्या पोटी संतान दिलीस तर तो पुत्रच दे, कारण या दुष्टांचा संहार करायचा आहे. आणि खरोखरच एका आईची एका आईने ऐकली. आई जिजाऊ मातेला डोहाळे लागले होते ढालीचे, तलवारीचे, घोड्यावर स्वार होण्याचे. नाहीतर आजकालच्या या कलियुगात आम्हाला डोहाळे लागतात. ओ कामावर येताना व्हायचं मंचुरियन आणा ना, त्या भैयाची पाणीपुरी लई स्वीट लागतात, आणि घेऊन यावा ना. हे आमचे डोहाळे. आणि मोबाईल टीव्ही पाठवीत कुजलेलो होता. मोबाईल म्हणजे श्वास झालेला आहे, तो नाही तर काय नाही. असे आमचे संस्कार, आमचे डोहाळे. मग पोरा पण चायनीज सारखीच होत, ती पण तशीच. पण माझ्या माऊलीला डोहाळे लागले होते ढालीचे, तलवारीचे, घोड्यावर स्वार होण्याचे, म्हणून त्या माऊलीच्या पोटी हा तळपता तेजस्वी सूर्य जन्माला आला, छत्रपती शिवाजी महाराज. अरे जगावं कसं हे माझ्या राजाकडून शिकावं आणि मरण काय असतं हे छत्रपती शंभू राजांकडून शिकावं. कारण आपल्याच माणसांनी दगा केला आणि राजे कैद झाले, या देहाचे हाल हाल झाले, परंतु ही गर्दन त्या औरंग्यासमोर कधीच झुकली नाही. अहो याला म्हणतात राजेशाही. वाघाच्या जबड्यात हात घालून मोजितो दात, ही जात मराठ्याची, असा तो शिवबाचा छावा छत्रपती शंभू राजे. त्यांच्यासाठी मी एवढंच म्हणेन, 1.3 किलोची तलवार मागवतो, त्याचं नाव यसाजी. 2000 बरोबर खिंड लढवतो, त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी लढत राहतो, त्याचं नाव तानाजी. 8 तासामध्ये दिल्लीहून पुण्याला घोडा आणतो, त्याचं नाव संताजी. 1.5 तासामध्ये दुश्मनांचा तंबूला क्रॉस करतो, त्याचं नाव धनाजी. वाघाला फाडतो, त्याचं नाव संभाजी. आणि या साऱ्यांना मिळून स्वराज्य निर्माण करतो, त्यांचं नाव शिवाजी, त्यांचं नाव शिवाजी, त्यांचं नाव शिवाजी. देवाकडे एकच प्रार्थना करेन, जरा आवाज द्या ना. हॅलो हॅलो, कमी झाला. हॅलो हॅलो, मॉनिटरला द्या ना. हॅलो हॅलो हॅलो. पुन्हा एकदा या धर्तीवरती छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्म घ्यावा आणि या महाराष्ट्राचं सोनं करावं असंच वाटतं, म्हणून राजांसाठी एक गीत सादर करते.